दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले जयंती सर्वत्र उत्साहात साजरी करण्यात आली. सामाजिक आणि शैक्षणिक क्रांतीचे ज्योत पेटवणारे क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले जयंती व गुरु शिष्य जयंती सोहळ्यानिमित्त गुरुवार दिनांक 11 एप्रिल रोजी सातपूर ज्योती जन्मोत्सव 2024 मध्ये गाथा महापुरुषांची हा सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. सातपूरच्या जाणता राजा मैदान येथे हा कार्यक्रम सादर करण्यात आला. यावेळी मान्यवरांचा स्वागत सत्कार करण्यात आले. सदर कार्यक्रमाचे संयोजन अमोल पालेकर यांनी केले होते. यामध्ये अभिनेते कांचन पगारे, किरण भालेराव व सहकारी यांनी आपल्या दर्जेदार अभिनयातून महात्मा ज्योतिबा फुले व क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांचे विचार मांडलेत. सोबतच काही ठराविक प्रसिद्ध दृश्ये त्यांच्या अभिनयातून सादर केलीत.
अरे त्यांची समाधी यांनी शोधून काढली म्हणून तर महाराष्ट्राला आपले महाराज कळले आणि म्हणून तर आज आपण अभिमानानं आणि स्वाभिमानानं त्यांचं नाव घेतो.
नृत्य कलाकारांनी त्यांच्या नृत्यातून महापुरुषांना मानवंदना दिली. गुरु शिष्य जयंती सोहळ्यानिमित्त खास मुंबईहून ते नृत्य कलाकार आले होते. यावेळी छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिकृतीतून नाट्य नृत्य सादर करण्यात आले. या कार्यक्रमास कॅबिनेट मंत्री छगन भुजबळ यांची प्रमुख उपस्थिती लाभली. तसेच मंत्री छगन भुजबळ यांच्या हस्ते महापुरुषांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून मानवंदना देण्यात आली. या कार्यक्रमाप्रसंगी अध्यक्ष श्री पोपटराव जेजूरकर, कार्याध्यक्ष ॲडव्होकेट वसुधाताई कराड, समितीचे समन्वयक श्री प्रकाश महाजन यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
जे आपण म्हणतो का ह्या कार्यक्रमासाठी का तिन्ही गोष्टीची गरज असते, श्रम, दान, काय? हं? तन मन धन. हा आपल्याला एवढं भाषण येत नाही पण ठीक आहे. तन मन धनाने तर सातपूरकर तन मन धनाने आमच्या संघ असतात. आणि असा या कार्यक्रमाचं अध्यक्षपद भेटलं का थोडं माणूस भारावून जातं का एवढा मोठा जनसमुदाय, मोठमोठे नेते, हो आधी आपल्याला तर एवढं भाषणाचा काही संबंधच नाही काही, तर सांगितलं एवढं का सगळे साथ देतात म्हणून अध्यक्ष थोडा गाजतो बा असं, नाही तर हा बॉस, तुम्ही तर असे का ज्याला बोलता येणार नाही त्याला बोलायला लावशाल.
हा ज्योती जन्मोत्सव जो अत्यंत उत्साहात आणि आनंदात साजरा झाला, त्यासाठी सहकार्य करणारे सर्व पदाधिकारी, कार्यकारिणी सदस्य आणि त्यांच्या विनंतीला मान देऊन एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित झालेले आपण सर्व, या प्रसंगी जास्त काही आपल्याला अजून कार्यक्रम बघायचा आहे, परंतु मला एवढंच सांगावंसं वाटतं की आज आपल्या समाजामध्ये एका या महापुरुषांचं जे योगदान आहे ते फार मोठं आहे, ते सर्वांना आपल्याला तसं माहितीच आहे, परंतु आजच्या घडीमध्ये आपण एका गोष्टीचं लक्ष ठेवणं अत्यंत गरजेचं आहे. या दोघाही गुरु शिष्यांनी एक महत्त्वाची गोष्ट सांगितली आणि ती म्हणजे या जगामधली सर्व प्रकारची विषमता ही मानवनिर्मित आहे आणि म्हणून ती दूर करण्यासाठी मानवानेच प्रयत्न केला पाहिजे आणि हा प्रयत्नामध्ये आपण आपला खारीचा वाटा असे उत्सव साजरे करून आणि या उत्सवाद्वारे आपल्याला जे विचार मंथन होतं त्या विचारातनं या महापुरुषांचे विचार घेऊन.
मित्रांनो, गेल्या 19 वर्षापासून या सातपूर पंचक्रोशीमध्ये अंबिका स्वीट जवळ एक छोटीशी गुरु शिष्य जयंती साजरी करण्याची कल्पना आमच्या सर्व उत्सव कमिटीच्या मनात आली आणि गेल्या 19 वर्षापासून सातत्याने ही गुरु शिष्य जयंती आम्ही सातपूरमध्ये साजरी करत आहोत. ही साजरी करत असताना सातपूर पंचक्रोशीतील सामाजिक राजकीय क्षेत्रातील लोकांचं अमूल्य असं योगदान आम्हाला लाभतं. कारण कुठलाही कार्यक्रम करायचा म्हटला तर योगदान मिळाल्याशिवाय एवढा भव्य दिव्य असा आम्ही कार्यक्रम करू शकत नाही. सर्वप्रथम ह्या कार्यक्रमासाठी सर्व मार्गदर्शक व ज्यांनी ज्यांनी योगदान दिलं अशा अमूल्य योगदान दिलेल्या सर्व योगदानदारांचं मी उत्सव समितीतर्फे सर्वप्रथम स्वागत करतो आणि टाळ्यांच्या गजरात सगळ्यांचं स्वागत करावं असं मी आपणास विनंती करतो.
तसेच यावेळी आमदार सीमा हिरे यांनी देखील आपले मनोगत व्यक्त केले.
जेजूरकर, त्यांचे सर्व सहकारी, या सर्वांनी मिळून आज सातपूर जन्मोत्सव या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. त्या प्रसंगी इथे उपस्थित असलेले सर्व समितीचे सन्माननीय सदस्य, त्याचबरोबर इथे उपस्थित असलेले प्रकाशजी लोंढे, सलीम मामा शेख, संपूर्ण व्यासपीठावरील सन्माननीय मान्यवर, उपस्थित सर्व बंधू आणि भगिनींनो, आज आपल्या या परिसरात गेल्या अनेक वर्षापासून आपण महात्मा फुले यांची जयंती साजरी करत असतो आणि 19 वर्षापासून आपण हा उपक्रम घेत आहोत. खरं तर खूप कौतुकास्पद आहे आपल्या समितीचं कार्य, कारण आपण आज इथे सर्वांना एकत्र करून एक चांगलं महानाट्याचं आयोजन केलं आणि त्यामुळे महात्मा फुले हे काय होते किंवा कोण होते हे प्रत्येक सर्वसामान्य नागरिकांपर्यंत त्यांचं कार्य हे नाट्यरूपाने पोहोचणार आहे. आपण बघतो की बऱ्याच वेळा व्याख्यान असेल किंवा माहिती असेल ही जरी पोहोचत असली तरी त्याहीपेक्षा त्यांचं कार्य हे ज्यावेळेला आपण समोर बघतो आहोत ते निश्चितच प्रत्येकापर्यंत पोहोचेल. त्यांचं कार्य हे अतुलनीय होतं. शैक्षणिक क्षेत्रात त्यांनी एक महान क्रांती केलेली आहे आणि त्यामुळे आपण त्यांना क्रांती ज्योती, त्याचबरोबर महात्मा असं अनेक उपाधी देतो आहोत. त्यांच्यामुळे आज आपण बघतो की महिला त्या सर्व क्षेत्रात अग्रेसर आहे. ग्रामसेवकापासून ते राष्ट्रपती पदापर्यंत आज या महिला अगदी अभिमानाने कार्यरत आहेत. कुठलंही क्षेत्र नाही की जिथे त्या पोहोचलेल्या नाही आणि त्यामुळे केवळ आणि केवळ महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले यांच्यामुळे आज हे कार्य होऊ शकलेलं आहे.
या संपूर्ण कार्यक्रमाचे सांस्कृतिक संयोजन अमोल पालेकर यांनी केले असून ध्वनी संयोजन सचिन तिडके यांनी केले. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी अध्यक्ष श्री पोपटराव जेजूरकर, कार्याध्यक्ष ॲडव्होकेट वसुधाताई कराड, उपाध्यक्ष सौ हेमलता कांडेकर, उपाध्यक्ष रवी देवरे, सरचिटणीस शिवाजी काळे, चिटणीस तुषार भंदुरे, सचिव जुनेद शेख, प्रसिद्धी प्रमुख अशोक मंडलिक, समितीचे समन्वयक प्रकाश महाजन, भाजपचे दिनकर अण्णा पाटील, मनसेचे सलीम मामा शेख तसेच डॉक्टर DL Karad, माजी नगरसेवक प्रकाश लोंढे, श्रीराम मंडळ, मच्छिंद्र माळी, भारत जाधव, प्रवीण नागरे, समाधान तिवडे, अनिल माळी, राहुल साळुंके, दीपक गांगुर्डे, गोकुळ तिडके, प्रकाश खैरनार यांनी विशेष प्रयत्न केले. या कार्यक्रमास सातपूर व परिसरातील विविध राजकीय नेते तसेच सामाजिक कार्यकर्ते उपस्थित होते. परमेश्वर आंधळे, दक्ष न्यूज, सातपूर, Nashik.